आर्य वैश्य समाजाच्या वतीने आज 6 मार्च रोजी पांडुरंग हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी यांना मागणी करून या घटनेचा निषेध व्यक्त करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच रुग्णाचा अचानक मृत्यू झाला तर नातेवाईकांनी कुठल्याही विचारपूस न करता हॉस्पिटलच्या डॉक्टरांवर हा हल्ला केला. या घटनेसंबंधी आज या निषेधार्थ जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. या निवेदनात आर्य वैश्य समाजाचे अध्यक्ष सुधीर गणेशराव पाटील, सचिव रमेश कोत्रवार, महासभेचे अध्यक्ष बालाजी डुबेवार, संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कोकड, अध्यक्षा जयश्री कलकोटे, मोहन पत्तेवार, राजेश कमटुवार, विकास वट्टमवार, जीवन पत्तेवार, स्वप्नील आर्थमवार, किरण कोकडवार, नंदकिशोर रुद्रवार, सुहास कोकडवार, शैलेश वट्टमवार, मिलिंद डुबेवार, डॉक्टर पंकज धुमडारे, गणेश मालेवार, सुनील पत्तेवार, नीरज वट्टमवार, लक्ष्मण डुबेवार, डॉक्टर अभिजित चिद्रवार, डॉक्टर विवेक घुलेवार, योगेश मडेवार, विकास रेवणवार, नंदकुमार लाटे, सुधीर चिद्रवार, शशिकांत कोतवार, भीमसकार रेणवार, धनंजय हराळे, पंकज चौलवार, निखिल तारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
29/2/2024 रोजी पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व्यंकटेश हराळे, जे परभणी जिल्ह्यातील चार कार्डिओलॉजिस्टपैकी एकमेव एक कार्डिओलॉजिस्ट आहेत, ह्या कार्डिओलॉजिस्ट डॉक्टरांवर प्राणघातकी हल्ला झाला. या प्राणघातकी हल्ल्याच्या मागचं कारण नातेवाईकांचं असं होतं की त्यांच्या स्टाफचा नैसर्गिक मृत्यू झाला. तर आर्यवैश्य महासभेतर्फे सुधीरांना पाटील आणि आमचे समस्त समाज बांधव यांच्यातर्फे या हल्ल्याची चौकशी व्हावी व जेणेकरून रुग्णसेवेला आणि समाजसेवेला आळा बसू नये. पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे परभणी जिल्ह्यातील एकमेव असे हॉस्पिटल आहे की जे राजीव गांधी योजनेअंतर्गत गरीब रुग्णांवर मोफत उपचार करते. कार्यवाही व्हावी असे निवेदन पत्र देखील आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले आहे.
IMA सुद्धा आम्ही SP ऑफिसमध्ये आम्ही पूर्ण मोर्चा घेऊन गेलेलो आहोत आणि आम्ही सुपरिटेंडंट SP साहेबांना या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण पांडुरंग हॉस्पिटलला आमचा पाठिंबा दर्शवलेला आहे. ॲक्च्युली त्या दिवशी संध्याकाळी 29 तारखेला संध्याकाळी जेव्हा 7-7:30 वाजता ही दुर्दैवी जेव्हा घटना घडली, त्यावेळेस तिथला जो कर्मचारी होता तो मृत अवस्थेमध्ये कॅथलॅबमध्ये झोपलेला आम्हाला त्यांना आढळला आणि त्यानंतर त्यांनी अत्यंत सुज्ञ पद्धतीने नातेवाईकांना, त्याच्या घरच्या आईवडिलांना आणि पोलिसांना सोबतच या घटनेची कल्पना दिली. नातेवाईक पहिले आले आणि त्यांनी काहीही घटनेची शहानिशा न करता आणि कुठल्याही गोष्टीची विचारपूस न करता अगदी हिंसक पद्धतीने हे सगळ्या गोष्टी घेतल्या आणि तोडफोड केली, काचा फोडल्या, मॉनिटर्स फोडले, ECG machine फोडली आणि एक काच डॉक्टर हराळे जे कार्डिओलॉजिस्ट आहे त्यांच्या पण डोक्याला लागला आणि त्यांना 5-6 टाके पण पडले. आणि मग IMA संघटनेने या संदर्भामध्ये आम्ही SP साहेबांना भेटलेलो आहोत आणि SP साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे. इथे आम्ही आमच्या पूर्ण आर्यवैश्य समाजातर्फे कलेक्टर साहेबांना याचं निवेदन दिलं आणि आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी.